नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आजचा खूप विशेष असा व्हिडिओ असणार आहे. पितृपक्षामध्ये स्त्री आणि पुरुषांनी नक्की या पाच वस्तू दान कराव्यात. पितरांच्या तृप्तीसाठी दान हे महत्त्व आपल्याला माहीतच आहे. पितृपक्षामध्ये स्त्रियांनी आणि पुरुषांनी या नक्की पाच वस्तू दान करायच्या आहेत. त्यामुळे आपले पितर आपल्यावरती प्रसन्न होतात. तर स्त्रियांनी पितरांना खुश करण्यासाठी पितृपक्षामध्ये या वस्तूचे दान करू शकता. यामुळे पितर तृप्त होऊन धनसंपत्ती, वंश चांगला वाढेल, आपल्या यशाचे कारणीभूतसुद्धा ठरणार आहेत, आपले आरोग्य चांगले राहील. यासारखी गोष्ट म्हणजे त्यांचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होईल. पितृपक्षामध्ये प्रसन्न करण्यासाठी, त्यांना तृप्तीसाठी, पितृदोष मुक्तीसाठी एक उत्तम संधी असते म्हणजे हा पितृपंधरवडा. घरातील पुरुष सदस्य आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी दर्पण, पिंडदान, श्राद्ध, ब्राह्मण जेवण, ब्राह्मण भोजन इत्यादी करत असतात. पितृ खुश होऊन आशीर्वाद देतात, ज्यामुळे संपूर्ण कुटुंबाची प्रगती होते. परंतु काही कारणास्तव तुमच्या कुटुंबात कोणी पुरुष नसेल तर घरातील स्त्रियांनी किंवा जी महिला आहे त्यांनी पितरांना खुश करण्यासाठी पितृपक्षामध्ये पाच वस्तूचे दान करू शकता. या दानामुळे तुमचे पितर तृप्त होतीलच. पितृ तृप्त झाल्यानंतर त्यांची धनसंपदा, वंश चांगला वाढेल, आरोग्य यासारख्या गोष्टीमध्ये वाढ होईल, त्यांचा आशीर्वाद चांगला प्राप्त होईल. त्यामुळे तुमच्या कुटुंबातील कोणत्याही गोष्टीची कमतरता राहणार नाही. पितृ जेव्हा नाराज होतात तेव्हा कुटुंबात कलह, आजारपण, धनहानी, आर्थिकदृष्ट्या धन संतानाचा अनुभव होत असतो. धनसं धनाची हानी देखील होत असते. संतान प्राप्तीसाठी सुद्धा पितरांना खुश करणे आवश्यक आहे. पितृपक्षामध्ये एकोणतीस सप्टेंबरपासून सुरू झालेला आहे. चला तर जाणून घेऊया पितृपक्षामध्ये कोणत्या वस्तू दान करायच्या आहे आहेत. सर्वात प्रथम आहे केळी. पितरांना खुश करण्यासाठी पितृपक्षामध्ये पिकलेले केळीचे दान करायला हवे. केळ हे तर एक सदाबहार फळ आहे आणि हे भगवान विष्णूंना अतिप्रिय आहे. विष्णू कृपा प्राप्तीसाठी केळ झाडाची पा पूजा देखील केली जाते. विष्णू हे मुक्त प्रदान करत आहे की पितर केळीचे दान केल्याने प्रसन्न होतात आणि आशीर्वाद चांगला देतात आणि आपला वंश धन्य वाढत असते.
त्यानंतर क्रमांक दोन, दही. पितरांच्या तृप्तीसाठी तुम्हाला दह्याचे दान नक्की करायला हवे. दूध कच्चं असलं तरीसुद्धा चालणार आहे. तर पिकलेली दही केळ दुधापासून बनवतो, ते आपण घट्ट बनतं. पितरांना दही प्रिय आहे. दही स्थिर आणि घट्ट असतं. पितरांना आपल्याला जीवनामध्ये स्थिरता मिळण्यासाठी दही दान करावे. क्रमांक तीन, पांढऱ्या मिठाईचे दान देखील केले पाहिजे. मिठाईचे दान केल्याने पितर प्रसन्न होतात. पांढऱ्या मिठाईचे दान करतात. पितर प्रेत भाव असतात, म्हणून या पंधरवड्यामध्ये शक्यतो आपण जेणेकरून त्यांच्या भावार्थ म्हणून वंशाला म्हणून आपण त्रास होऊ नये म्हणून आपण पांढऱ्या मिठाईचे देखील दान करायचे आहे. गोरगरिबांना वाटायचे आहे. पितरांना पांढऱ्या वस्तू खूप आवडत असतात. श्वेत रंग हा सकारात्मकचे प्रतीक आहे, त्यामुळे ते प्रसन्न होतात. क्रमांक चार, लागवडीचे पान पितरांना खूप आव आवडते. पितरासाठी पितृपक्षामध्ये त्यांना लागवडीचे पान दान करायला हवे. लागवडीचे पान म्हणजे बीड. तुम्हाला बिडाचे पान माहीत असेल का? तर तुम्ही ते लागवडीचे पानसुद्धा दान करायचे आहे. तुमचे घर प्रसन्नतेने भरून जाईल. क्रमांक पाच, दक्षिणा. दक्षिण वायव्येस कोणत्याही फल फलित होत नाही. ह्याचा अर्थ समजला जातो की दक्षिणेचा अर्थ म्हणजे धन आणि पैसा नसून तुम्ही तुमच्या पितरांसाठी एखादं पत्र म्हणजेच भांडे कसं की कटोरी, लोटा, ताट वगैरे दान करू शकता. चला तर आता काही खास गोष्टी जाणून घेऊया. या पितृपक्षामध्ये होणारे मोठे संकेत कोणते आहेत? कावळ्याची प्रतीक्षा त्यांना होते. ज्यांना ज्या पितरांचे श्राद्ध केले जाते त्यांना कावळा जेव्हा येतो ते खातात तेव्हा त्यांना त्यांचे पित्र चांगले संकेत देतात. तुम्ही तुमच्या पितरांसाठी भोजनाचा अंश काढला आहे का? आणि कावळ्याने खाल्ला तर समजा की आपले पित्र तृप्त होऊन जेवत आहेत, त्यामुळे ते आपल्यावरती प्रसन्न होऊन चांगला आपल्याला आशीर्वाद देत आहेत. तुमची प्रगतीचे व समृद्धीचे संपत्तीचे वाढण्याचे आशीर्वाद देत आहेत. जर कावळा जर तुम्हाला दिलेले भोजन खाल्ले नाही तर पितरांना प्राप्त होणार नाहीत, त्यामुळे ते नाराज होतात. क्रमांक दोन, गायी ही हिंदू धर्मातील एक गायी एक पवित्र माता पूजनीय आहे. धार्मिक मान्यतेनुसार गायीमध्ये देवांचा वास असतो. पितृपक्षाच्या काळामध्ये गायीसाठी भोजन करतात आणि जे खातात त्यांना पितरांना प्राप्त होतात असे देखील संकेत आहेत.
तुमचे पितर तुमच्यावरती प्रसन्न होतात. म्हणून गाईला पोळी दररोज खाऊ घालावी. क्रमांक तीन, कुत्रा पितृपक्षामध्ये पितरांसाठी भोजन पोचवण्याचे काम करत असतो. तिथीवर पोचवण्याचे काही वंश कुत्र्याला दिले जाते. त्यामुळे पितरांची आत्मा तृप्त होण्यासाठी ते आपल्या वंशाला समृद्ध आशीर्वाद देतात. क्रमांक चार, मुंग्या पितृपक्षातील पि पितरांच्या तिथीवर भोजन बनवलं जातं. मग त्या भोजनाचा अंश मुंग्यांनासुद्धा खायला घालतात. धार्मिक मान्यतेनुसार मुंग्याच्या माध्यमातून जे पितर भोजन करत असतात आणि ते तृप्त होतात, त्यांना ते भोजन ग्रहण केले असे देखील संकेत दिसून येत आहेत. क्रमांक पाच, जर हे कावळ्याने तुमच्या हातातील अन्न खाल्लं तर तुम्ही समजा की तुमचं नशीब चांगले उजळणार आहे. सर्वात म्हणजे आपण पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये नैवेद्य करावा. पुरणपोळी, भाजी, गवारी, दही, भात याचा नैवेद्य करून आपण पिंडदान करावे. पिंडदान जमत नसेल तर ब्राह्मणाला बोलवावे. पितृतर्पण ही विधी आहे किंवा पाय धुवून आपल्या पूर्वजांना म्हणजेच आजी, आजोबा, पणजोबा, आई वडील जी घरातील व्यक्ती वारले आहेत, मामे, मामी, त्यांचे नाव घेऊन आपण त्यांच्या मुक्तीसाठी आपण प्रार्थना करत असतो. ही क्रिया फक्त ब्राह्मण लोक करत असतात. म्हणून सर्व पितृ अमावस्येला ही पूजा करणे खूप आवश्यक आहे. या काळामध्ये पूजा केल्याने त्यांना मुक्ती देखील मिळते आणि ते तृप्त होऊन आपल्याला चांगला आशीर्वाद देतात. आपल्या घरामध्ये जे काही वाईट कृत्य होत आहे, आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल किंवा आपल्या घरामध्ये भरभराटी येत नसेल, आपल्याला सतत कोणत्याही गोष्टीमध्ये अडचण येत असेल तर ही विधी करून पाहावी, नक्कीच आपल्याला फायदा होईल. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही विधी करता येईल व दोषमुक्त होता येईल. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून आम्ही जे व्हिडिओ पाठवेल ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.